मंडळी, नुकताच महाराष्ट्रभर दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि आता सगळ्यांना वेध लागले आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाचं. येत्या काही दिवसात आपले लाडके गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या या आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपल्या घरी विराजमान होण्यासाठी येणार आहेत. त्यामुळं आत्तापासूनच सर्वांच्या उत्साहाला उधाण आले. गावाकडं पोरांनी कुंभार मामांच्या घरी जाऊन आपापले लाडके गणपती बाप्पा हेरून सुद्धा ठेवलेत. तसंच यंदा बाप्पासाठी कशी आरास करायची, त्यांना कुठल्या रानातून दुर्वा आणायच्या याचंही प्लॅनिंग बच्चे कंपनीने केलेलं आहे. पण एका बाजूला लहान पोरांचा उत्साह ओसंडून वाहत असला तरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची शासकीय परवाने काढण्यासाठी धावपळ सुरू आहे. परवाने कुठले तर डेकोरेशन मंडप टाकण्यासाठीचा ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महापालिकेकडून, लाईट कनेक्शन आणि तिच्या सुरक्षित वापरासाठी महावितरणाकडून, धार्मिक कार्यक्रम असल्यानं वर्गणी गोळा करण्यासंबंधी धर्मादाय आयुक्तांकडून आणि ध्वनी प्रदूषण कंट्रोलमध्ये राहावं तसंच उत्सव कोणत्याही वादाशिवाय पार पडावा म्हणून पोलिसांकडून मिळणारा साऊंड परवाना अशी कागदपत्रे मंडळांना काढावी लागतात. आता जी मंडळं जुनी जाणती किंवा रजिस्टर आहेत ते बरोबर नियमांनुसार परवाने काढतात, पण जी काही नवीन मंडळे आहेत त्यांना नेमकं कुठं जाऊन काय प्रोसेस करायची लवकर कळत नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते सर्व परवाने नेमके कुठून आणि कसे काढायचे, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात याबद्दल माहिती जाणून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, पूर्वी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना त्या परमिशन्स किंवा परवाने मिळवण्यासाठी विविध शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागायचे. मात्र सध्या डिजिटल इंडियाच्या धर्तीवर प्रशासनाने ही ऑनलाईन पद्धतीनं मंडळांना परवाने काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांची पायपीट सुद्धा थांबली आहे आणि जिल्हा किंवा तालुक्याला गाडीवर होणारे राऊंड पण कमी झालेत. आता कोणता परवाना मिळवण्यासाठी कुठं आणि कसा अर्ज करावा ते आता आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊ. मंडळी, जर तुम्ही शहराच्या ठिकाणी जसं तालुका, जिल्हा किंवा मुंबई पुण्यासारख्या आणखी मोठमोठ्या शहरात सार्वजनिक ठिकाणी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्याच्या विचारात असाल तर त्या त्या ठिकाणच्या नगरपालिका, महानगरपालिका म्हणजेच म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ऑफिसला जाऊन आधी ज्या ठिकाणी तुम्ही उत्सवाचा मंडप टाकणार आहे त्या जागेचा ना हरकत परवाना घ्यावा लागतो. मग समजा ती जागा प्रशासनाच्या अंडर नसली आणि कोणाची खाजगी मालमत्ता असली तर ज्याच्या नावावरती जागा असेल त्याच्याकडून ना हरकतीचा अर्जावर सह्या कराव्या लागतात. वेळप्रसंगी स्टॅम्प पेपरवर सुद्धा तसा मजकूर लिहून त्याची सही घ्यावी लागते. गावाकडे पण हीच सेम प्रोसेस आहे, फक्त इकडं ग्रामपंचायतीकडून उत्सवासाठीचा ना हरकत दाखला घ्यावा लागतो, ज्यावर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवकाची सही असते. एकदा का जागा फिक्स झाली की मग ज्या ठिकाणी मंडप उभा करणारे किंवा लाईट डेकोरेशन करणारे त्यासाठी तुमच्या भागातील महावितरण विभागाचा परवाना असणाऱ्या प्रशिक्षित वायरमॅनच्या लायसन्सची झेरॉक्स प्रत तुम्हाला तुमच्याबरोबर ठेवावी लागते, जेणेकरून तुमच्या मंडळाचे कोणीही कार्यकर्ते स्वतःच्या जीवावर उदार न होता त्या प्रशिक्षित वायरमॅनकडूनच लाईटची कामं करून घेतील असा त्यामागचा उद्देश असतो. त्यानंतर तिसरा परवाना असतोय धर्मादाय आयुक्तांच्या सही शिक्क्यांचा. मंडळी, तुमचं गणेशोत्सव किंवा नवरात्रोत्सव मंडळ कितीही जुनं असो, अगदी रजिस्टर असो की मग नवं मंडळ असो, प्रत्येक मंडळाने धर्मादाय कार्यालयाकडून मिळणारा धर्मादाय आयुक्तांच्या सही शिक्क्याचा परवाना घेणं बंधनकारक आहे असं सांगितलं जातं.
तुम्ही सार्वजनिक धार्मिक उत्सवासाठी लोकसहभागातून वर्गणी गोळा करता, त्या वर्गणीच्या पैशाचा तुमचं मंडळ कसा वापर करतं, तुमचं मंडळ रजिस्टर आहे का, तुम्ही वर्गणी गोळा करण्यासाठी पावती पुस्तक छापलंय का, तुम्ही लोकांना वर्गणी जमा केल्याची पावती देता का, तुमच्या मंडळाचा हिशोब कोण बघतं आणि त्याचं शिक्षण किती झालंय, जमा रक्कम आणि शिल्लक रकमेचा हिशोब, यासोबतच गावात कुणाची काय उत्सवासंबंधी तक्रार आहे का याची खात्री करून घेण्यासाठी मंडळाच्या अध्यक्ष, सचिव आणि खजिनदाराला किमान एकदा धर्मादाय कार्यालयाचा उंबरा झिजवावा लागायचा. तुमच्या जिल्हा किंवा शहरांमध्ये जिथं कुठं धर्मादाय आयुक्तांचं ऑफिस आहे तिथून तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म घ्यावा लागायचा. पण यंदाच्या वर्षापासून तो फॉर्म ऑनलाईन सुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्याचं धर्मादाय आयुक्त कार्यालयात काम करणाऱ्या एका पदाधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान आधी जसं तुम्हाला त्या अर्जावर तुमच्या ग्रामपंचायतीच्या डिटेल्सपासून मंडळाचं नाव, स्थापनेचे डिटेल्स, अध्यक्ष सदस्यांची नावे, जमा खर्चाचा हिशोब हे सगळं तुम्हाला व्यवस्थित न चुकता भरून त्यासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडून धर्मादाय कार्यालयात तो फॉर्म जमा करावा लागायचा. तो त्रास आता कमी होणार आहे, कारण charity dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यंदाच्या वर्षापासून धर्मादाय आयुक्तांच्या परवान्याचे फॉर्म भरणं सुरू केलंय आणि विशेष म्हणजे यावर्षी मिळालेला परवाना पुढच्या पाच वर्षांसाठी लागू असणार आहे अशी माहिती ऐकायला मिळते. पण याबद्दलची खात्रीलायक माहिती अद्याप मिळाली नाही. आम्ही त्याबद्दल धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून त्याबद्दल अजून काही डिटेल माहिती मिळते का यासाठी प्रयत्न केले, पण त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळं तुम्ही तुमच्या भागातील धर्मादाय आयुक्तांच्या ऑफिसला जाऊन अधिक माहिती मिळवू शकता. तसंच तुमच्यापैकी कोणाला याबद्दल अधिक माहिती असेल तर सर्वांच्या माहितीसाठी कृपया कमेंट करून कळवा. या परवान्याचा उपयोग तुम्हाला पोलिसांकडून मिळणाऱ्या साऊंड परवान्यासाठी होतो. आता काही मंडळाच्या सदस्यांकडून मिळालेल्या ऐकीव माहितीनुसार हल्ली साऊंड परवान्यासाठी धर्मादाय कार्यालयाकडून मिळणारा परवाना असणं बंधनकारक नाही. तसंच तो परवाना दरवर्षी करण्याची गरज नाही. एकदा काढल्यानंतर पाच वर्ष चालतो असं काही जणांनी सांगितलंय. आता राहिला सर्वात महत्त्वाचा पोलिसांकडून मिळणारा साऊंड परवाना. मंडळी, यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. सर्वात आधी तुम्हाला citizen dot Mahapolice dot G O V dot in या महाराष्ट्र पोलिसांच्या वेबसाईटवरती जायचंय. तिथे गेल्यानंतर सिटीजन पोर्टलवरील Maharashtra police service for citizen या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर Ganesh festival permission application या ऑप्शनवर क्लिक करायचं. सेम हीच प्रोसेस नवरात्र उत्सवाच्या परवाना अर्जासाठी सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. तर Ganesh festival permission application या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर एक नवीन पेज ओपन होईल. त्या पेजवर मंडळाच्या अध्यक्ष किंवा सदस्यांच्या नावाने रजिस्ट्रेशन करायचं आणि लॉग इन I D बनवून घ्यायचा. दरम्यान रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यावर लॉग इन करा आणि मराठी किंवा इंग्लिश यापैकी एक भाषा निवडून सिटीजन सर्व्हिसवर क्लिक करून गणेशोत्सव परवानगी हा ऑप्शन निवडा. त्यानंतर तुमचा अर्ज ओपन होईल. त्या फॉर्मवर मंडळाचं नाव, पत्ता, अध्यक्ष आणि किमान पाच ते दहा सदस्यांची पूर्ण नावे, त्यांचा पत्ता, मोबाईल क्रमांक, गणेशोत्सव स्थापना तारीख, वेळ, विसर्जनाच्या दिवशीच्या मिरवणुकीच्या डिटेल्स, मूर्तिकाराचं नाव, मंडप आणि डेकोरेटर्सवाल्याचं नाव, पत्ता, मंडपाची लांबी, रुंदी, उंची, गणपतीच्या मूर्तीची उंची, देखावा करणार असाल तर त्याची माहिती, दिवसा आणि रात्री मूर्तीची राखण करणाऱ्या किंवा मंडपात थांबणाऱ्या सदस्यांची नावे, लाईट जोडणाऱ्या वायरमनचं लायसन्स, त्याच्या डिटेल्स अशी बरीच काही माहिती भरावी लागते. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करताना तुमच्याकडे सर्वात पहिलं म्हणजे मंडळ किंवा संस्था यांचं धर्मादाय आयुक्तांकडे रजिस्ट्रेशन केलेलं नोंदणीपत्र, गेल्या वर्षी पोलीस ठाण्याकडून परवानगी घेतलेल्या परवान्याची कॉपी, सार्वजनिक जागेत गणेश मूर्ती स्थापन करीत असल्यास ग्रामपंचायत व नगर परिषद ना हरकत दाखला व खाजगी जागेत असल्यास जागा मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, तात्पुरत्या स्वरूपात विजेचे कनेक्शन घेत असल्यास वीज कनेक्शनची पावती ही कागदपत्रे असावी लागतात. या कागदपत्रांसह तुम्ही फॉर्म भरलात तर आणि तुमच्या सगळ्या गोष्टी नियमाप्रमाणे व्यवस्थित असतील तर तुम्हाला दोन ते तीन दिवसात पोलिसांचा परवाना मिळून जातो. मंडळी, तसं बघायला गेलं तर आता आपण ही जी चर्चा केलेली आहे ही एक नॉर्मल स्टँडर्ड प्रोसेस आहे, ज्याद्वारे आपण महाराष्ट्रात ऑनलाईन पद्धतीनं परमिशन मिळवू शकतो. पण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात त्या त्या प्रशासनाकडून थोडेफार या प्रोसेसमध्ये बदल होऊ शकतात. जसं की मुंबईमध्ये यासाठी खिडकी योजना सुरू केलेली आहे. तिथं तुम्हाला एका ठिकाणावरून सगळ्या डिपार्टमेंटची परमिशन मिळू शकते. त्यामुळं तुम्ही सध्या ज्या जिल्ह्यात आहात तिथं थोडीशी चौकशी करा. तिथं स्थानिक प्रशासनानं अशा संदर्भात कोणती सूचना दिली आहे का ते बघा आणि त्यानुसार परवान्याच्या हालचाली सुरू करा. बाकी काही शंका असल्यास कमेंट करून कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.